नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी अळूच्या पानांचा एक फारच मस्त असा युनिक, खुसखुशीत, खमंग आणि टेस्टी पदार्थ तयार करून दाखवणार आहे. अळूच्या पानांची अळूवडी ही तर आपण नेहमीच बनवून खात असतो, पण बऱ्याच जणांना अळूवडी बनवायला कठीण जाते. अळूवडी व्यवस्थित नाही बनत आणि त्याचा भरपूर मोठा पसाराही होतो. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अळूच्या पानांचा एक एकदम सोपा, खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी पदार्थ तयार करून दाखवणार आहे. अगदी फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या आत तुम्ही हा पदार्थ नाश्त्यासाठी गरमागरम तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. मेहनतही कमी आणि खाण्यासाठीही फारच टेस्टी लागतो हा पदार्थ. या पदार्थाला मी क्रिस्पी अळू बॉल्स असं नाव दिलंय. अगदी आठवडाभर स्टोअर करून खाता येईल अशी आपली आजची ही अळूच्या पानांची रेसिपी आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी ही दहा अळूची वडीची पानं घेतली आहे. या पानांची जी देठं आहेत ती मी कापून काढणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या पानांची देठं कैचीच्या साह्याने कापून काढणार आहे. देठापासून पुढे जो जाड भाग आहे त्याला सुद्धा कैचीने कापून काढायचंय. तर अशी ह्या पानांची देठं सुरुवातीला कैचीने कापून काढायची आहे. तर ह्या ठिकाणी मी ह्या सगळ्या पानांची देठं कापून काढली आहे आणि ह्यांना असं एकावर एक ठेवून घेतलंय. आता ह्यांचा आपण असा एकत्र रोल तयार करणार आहोत. असा ह्या सगळ्या पानांचा एकत्र रोल तयार करायचा आहे. याचा रोल तयार करून झाला की ह्याला आपण सुरीने बारीक चिरून घेणार आहोत. ह्या पद्धतीने असा सगळ्या पानांचा एकत्र रोल तयार करून घेतला की सगळी पानं एकदमच सुरीने बारीक चिरायला सोपी जातात आणि आपला वेळही ह्याच्याने वाचतो. हे पहा, अशा पद्धतीने ही सगळी अळूची पानं आपण अशी एकत्र सुरीने बारीक चिरून घेणार आहोत. यानंतर आता इथे मी या एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. अळूची पानं ही गुणधर्माने खाजरी असतात, त्यासाठी असं या पाण्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आणि ह्या पाण्यामध्ये चिरलेली अळूची पानं घालायची आहे. लिंबाच्या रसामुळे अळूच्या पानांचा खाजरेपणा काहीसा दूर व्हायला मदत होते. त्यासाठी असं या पाण्यामध्ये ही चिरलेली अळूची पानं एक पाच मिनिट घालून ठेवायची आहे. पाच मिनिटांनंतर ह्या पाण्यामधून चिरलेली अळूची पानं चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. ह्या अळूच्या पानांमधलं सगळं पाणी निथळलं पाहिजे, त्यासाठी ह्यांना चाळणीमध्ये काढून घ्यायचंय आणि ह्यांच्यातलं संपूर्ण पाणी चाळणीमध्ये निथळून घ्यायचंय. ह्याच्यातलं पाणी जर चांगलं निथळून नाही घेतलं तर ह्याचं अळू बॉल्सचं मिश्रण तयार करण्यासाठी पीठ जास्त लागेल आणि अळू बॉल्स खाताना पानांपेक्षा पिठाचीच टेस्ट जास्त येईल.
पानांमधलं संपूर्ण पाणी निथळून घेतल्यानंतर आता ह्यांना मी इथे या मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला एक वाटी बेसन घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलंय त्याच वाटीने मी ह्याच्यामध्ये अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. याच्याने आपले आळू बॉल्स छान खुसखुशीत व्हायला मदत होईल. आता ह्याच्यामध्ये मी खलबत्त्यात तयार केलेला चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा घालून घेणार आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी ही एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, छोटा अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा सफेद तीळ, चवीनुसार एक चमचा मीठ, दोन चमचे चिंच आणि गुळाचा कोळ, एक पळी तेल. आणि आता आपले आळू बॉल्स आतून छान जाळीदार आणि क्रिस्पी होण्यासाठी ह्याच्यामध्ये दोन चिमूट बेकिंग सोडा घालायचा आहे. सोडा घालून घेतल्यानंतर आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. पानांच्या मॉइश्चरमध्ये हे सर्व जिन्नस कितपत मिक्स होतात ते अगोदर बघायचंय. या मिश्रणाच्या बाइंडिंगसाठी मला ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालायची आवश्यकता वाटते, तर पुन्हा मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन घालून घेणार आहे. बाइंडिंगसाठी अजून पिठाची गरज पडली तर तांदळाचं पीठ न घालता ह्याच्यामध्ये गरजेनुसार बेसन घालून मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि ह्याला हाताने चांगलं मळून घ्यायचंय. याच्यामध्ये अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. अगदी फक्त तीन ते चार चमचे पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. थोडंसं पाणी घालून हे सर्व जिन्नस चांगले असे एकत्र मिक्स करून मळून घ्यायचे. अळूच्या पानांचं जे मॉइश्चर असतं त्याच्याने सुद्धा हे मिश्रण हलकसं ओलसर होत जातं, तेव्हा ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये धनापूड सुद्धा घालू शकता. मी ह्याच्यामध्ये काही धनापूड घातलेली नाहीये. हे पहा, याचा आपण ह्या ठिकाणी असा उंडा मळून घेतलाय. याचं मिश्रण आपल्या हाताला चिटकतंय, त्यासाठी आपण ह्याला असं थोडंसं तेल लावून मळून घेणार आहोत. या उंड्याला असं थोडंसं तेल लावून घेतलं की ह्याचं मिश्रण आपल्या हाताला आता चिटकणार नाही. तर हे पहा, याचा मी ह्या ठिकाणी असा एवढा घट्ट उंडा मळून घेतलाय.
बस तर आता सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि ह्या मळलेल्या उंड्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. अळूच्या पानांची अगदी झटपट बनणारी आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्कीच हे अळू बॉल्स तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुद्धा खायला फारच आवडतील. सकाळच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ अगदी फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या आत बनवून तयार होतो. शिवाय खाण्यासाठी सुद्धा हा पदार्थ फारच खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. या बॉल्सची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवी तशी लहान मोठी करू शकता. तर हे पहा, इथे मी तयार केलेल्या मिश्रणाचे हे सगळे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले आणि ह्यांना ह्या चाळणीमध्ये ठेवून घेतलंय. या चाळणीला मी सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि मग ह्याच्यामध्ये मी तयार केलेले अळूचे बॉल्स घालून घेतले. ह्याच्याने हे बॉल्स चाळणीला चिकटणार नाही. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून गरम करायला ठेवलंय. बॉल्सची चाळणी आता मी ह्या पातेल्यावर ठेवून देणार आहे आणि हिच्यावर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर आठ ते दहा मिनिट मी हे बॉल्स वाफवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी हे बॉल्स फुल फ्लेमवर दहा मिनिट वाफवून घेतले. हे पहा, ह्याला असं बोटांनी टच करून बघायचंय. ह्याचं मिश्रण जर आपल्या बोटांना चिटकत नसेल तर समजावं की आपले हे बॉल्स अगदी छानपैकी वाफून झाले. किंवा मग तुम्ही ह्याच्यामध्ये एखादी काडी खोचूनही ह्याला चेक करू शकता. फुल फ्लेमवर दहा मिनिट हे बॉल अगदी आतपर्यंत छान वाफून निघतात. बस तर आता ही चाळणी मी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला ठेवणार आहे. तर हे पहा, ही चाळणी पातेल्यावरून काढून घेतल्यानंतर हे बॉल्स मी ह्या ठिकाणी थोडेसे थंड होऊ दिले. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपले हे बॉल्स बघा कसे अगदी सॉफ्ट झाले. हे वाफवलेले बॉल्स तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही ह्यांना गरम गरम फ्राय करून खाण्यासाठी सर्व करू शकता. अगदी आठवडाभर तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. या सगळ्या बॉल्सला मी काट्याच्या चमच्याने थोडे थोडे होल करून घेणार आहे. ह्याच्याने हे बॉल्स अगदी आतपर्यंत छान खुसखुशीत तळल्या जातील. या बॉल्सच्या आतलं मिश्रण अजिबात कच्चं नाही राहणार. बस तर आता वाफवलेले सगळे बॉल्स इथे मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. तुम्हाला जर कमी तेलकट खायला आवडत असेल तर तुम्ही ह्यांना शालो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. बस कढाईमध्ये थोडंसं तेल घालायचंय आणि तेलामध्ये मोहरी, सफेद तीळ आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी तयार करून ह्यांना शालो फ्राय करून घ्यायचंय. तसे देखील हे अळू बॉल्स खाण्यासाठी फारच छान लागतात. ह्यांना अगदी हाय फ्लेमवर तळायचं नाहीये, कारण तुम्ही जर ह्यांना सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हाय फ्लेमवर तळलं तर तुम्हाला हे बॉल्स फक्त वरतूनच क्रिस्पी झाल्यासारखे दिसतील, पण ह्या बॉल्सच्या आतलं मिश्रण मात्र कच्चंच राहील. बॉल्स तळून अगदी आतपर्यंत खुसखुशीत नाही होणार. तेव्हा ह्यांना हाय फ्लेमवर न तळता लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचंय. झाऱ्याने ह्यांना असं अधूनमधून उलटसुलट करत राहायचंय, म्हणजे हे बॉल सगळ्या बाजूने तेलामध्ये छान खुसखुशीत तळून निघतील.
यांना आपण काट्याच्या चमच्याने थोडे थोडे होल तयार करून घेतले, तेव्हा हे बॉल्स अगदी आतपर्यंत छान खुसखुशीत तळल्या जातील. तर हे पहा, आता यांचा ह्या ठिकाणी तळून हलकासा कलर चेंज व्हायला लागलाय. अधूनमधून गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून ह्यांना छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. या बॉल्सच्या मिश्रणामध्ये आपण थोडासा सोडा घातला होता, त्यामुळे ह्यांना तळून आतमध्ये छान जाळी पडते आणि काट्याच्या चमच्याने होल करून घेतल्याने तेल अगदी ह्या बॉल्सच्या आतपर्यंत जाऊन हे बॉल्स अगदी आतपर्यंत छान खुसखुशीत तळून निघतात. तर हे पहा, इथे आपले हे आळू बॉल्स ह्या ठिकाणी तळून झाले. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, दिसतानीच हे बॉल्स बघा कसे अगदी खमंग आणि क्रिस्पी दिसताय. गरम गरम हे बॉल्स खाण्यासाठी फारच छान खुसखुशीत लागतात. अगदी आतपर्यंत आपले हे बॉल्स ह्या ठिकाणी छान खुसखुशीत तळून निघाले. हे पहा, यांना तळल्यानंतर रंग देखील बघा किती छान आलाय. बघितलं, हे अळू बॉल्स बनवायला किती सोपं आहे. अळूवडीच्या तुलनेमध्ये हे अळू बॉल्स बनवायला फारच सोपे आहेत आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी आहेत. अगदी मोजक्या सामग्रीमध्ये आणि कमी वेळेमध्ये तुम्ही हा पदार्थ गरम गरम तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. ना जास्त मेहनत लागते ना जास्त पसारा होतो हे आळू बॉल्स बनवताना. मोजून अगदी फक्त दहा ते पंधरा मिनिटांच्या आत तुम्ही हा गरमागरम नाश्ता तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. तुमच्या मुलांना सुद्धा हे अळू बॉल्स खायला फारच आवडतील. हे अळू बॉल्स असेच देखील खायला फारच छान लागतात. पण जर तुम्हाला हे बॉल्स तुमच्या आवडत्या कुठल्याही ग्रीन चटणीसोबत आणि सॉससोबत खायला आवडत असतील तर तुम्ही खाऊ शकता. फारच खमंग, क्रिस्पी आणि टेस्टी असे आळू बॉल्स आपले ह्या ठिकाणी तयार करून झाले. हा एवढा खमंग आणि खुसखुशीत आळू बॉल्सचा नाश्ता खाऊन बघा कसे सगळेच खुश होतील. आपली आजची ही अळूच्या पानांची रेसिपी शंभर टक्के एकदम नवीन आहे. तेव्हा तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असे आळूच्या पानांचे खमंग, खुसखुशीत, क्रिस्पी आणि अतिशय टेस्टी असे आळू बॉल्स एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.